नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे वाटाणा लागवड तंत्रज्ञान. वाटाणा लागवड करताना त्यासाठी लागणारा हवामान, जमीन, वाटाण्याच्या जाती, खतं, वाटाण्याची लागवड, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, काढणी आणि उत्पादन, तसेच वाटाण्यावर येणारे कीड रोग त्याचं कसं नियंत्रण करायचं याबद्दलचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, वाटाण्याचा उपयोग अनेक भाज्यांमध्ये, पुलाव, मसाले भात वगैरे पदार्थांमध्ये करतात. वाटाण्यामध्ये प्रथिने, कार्बोहायड्रेट्स, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम इत्यादी खनिजं हे भरपूर असतात. आता वाटाण्यासाठी हवामान बघितलं तर या पिकासाठी सरासरी तापमान दहा अंश ते अठरा अंश सेल्सिअस इतके लागते. फुले येण्याच्या काळामध्ये उष्ण आणि कोरडे हवामान असल्यास शेंगा भरत नाहीत. आता जमिनीचा विचार केला तर मध्यम काळी ते भारी आणि काळी तसेच पाण्याचा उत्तम निचरा होणारी असावी. जातीसुद्धा वेगवेगळ्या आहेत. त्यामध्ये वाटाण्याच्या जाती बघितल्या तर काही विद्यापीठाने संशोधित केलेल्या जाती आहे. त्यामध्ये जर बघितलं आपण तर जवाहर, बोनविले, सलेक्शन ब्याऐंशी, सलेक्शन त्र्याण्णव, सिल्विया, असौजी, आर्केल, अर्ली बॅजर बावन्न अशा कितीतरी जाती आहेत. वाटाण्याची लागवड जर बघितली तर या पिकाची लागवड रब्बी हंगामात करतात. लागवडीसाठी हेक्टरी पन्नास किलो बियाणे लागते. लागवडीसाठी पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर सरी पाडून दहा ते पंधरा सेंटीमीटर अंतरावर बी टोकतात किंवा पांभरीने पेरणी करतात. खतांचा विचार केला तर या पिकासाठी तीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालास हे प्रति हेक्टरी द्यावे. अर्ध नत्र आणि संपूर्ण स्फुरद तसेच पालाश हे लागवडीच्या वेळी द्यावे आणि राहिलेले अर्ध नत्र हे एक महिन्यानंतर द्यावे. आता पाणी व्यवस्थापन बघितलं तर या पिकासाठी आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. ज्यांच्याकडं ठिबक सिंचन आहे त्यांनी त्या पद्धतीने आपली पाण्याची व्यवस्था करावी. आंतरमशागत बघितली तर एक ते दोन खुरापण्या करून शेत हे तणविरहित ठेवावे. त्यानंतर काढणी आणि उत्पादन याचा विचार केला तर गडद हिरव्या रंगाच्या मध्यम कोवळ्या शेंगा तोडाव्यात. प्रति हेक्टरी चाळीस ते पन्नास क्विंटल इतके उत्पादन मिळतं. वाटाण्यावरील कीड आणि रोगाचा विचार केला तर मावा हे महत्त्वाची कीड आहे. पानातून अन्नरस शोषून घेते आणि या किडीच्या नियंत्रणासाठी मिलिथिऑन पन्नास ई सी पाचशे मिली पाचशे लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. तसेच शेंगा पोखरणारी अळी असते. ही अळी प्रथम शेंगाची साल खाते आणि नंतर आत शिरते, तसेच दाणे पोखरून खाते आणि या किडीच्या नियंत्रणासाठी पंधरा मिली एंडोसल्फान दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे.
आता यावरील रोग जर बघितला तर भुरी हा महत्त्वाचा रोग आहे आणि या रोगामुळे प्रथम पानाच्या दोन्ही बाजूवर पांढरी पावडरसारखी बुरशी दिसते, नंतर ती पानावर पसरते आणि या रोगाच्या नियंत्रणासाठी कॅलिक्सिन झिरो पॉईंट ते झिरो पाच टक्के किंवा कॅराथेन झिरो पॉईंट एक टक्के फवारावे. मररोग जर बघितला तर या रोगाचा प्रसार जमिनीतील बुरशीमुळे होतो. रोगट झाडे पिवळी पडून वाळून जातात आणि या रोगाच्या नियंत्रणासाठी थायरम पाच ग्रॅम प्रति किलोस लावावे किंवा पिकाची फेरपालट करावी. तर मंडळी, वाटाणासुद्धा ही अतिशय महत्त्वाची भाजी आहे आणि बाजारामध्ये वाटाण्याला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. वाटाण्यातून मोठ्या प्रमाणावर आर्थिक उत्पन्न घेणारे शेतकरीसुद्धा या महाराष्ट्रामध्ये आहे. वाटाण्याबद्दलचं हवामान, जमीन, वेगवेगळ्या जाती, पाणी व्यवस्थापन याबद्दलचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमची माती आमची माणसं या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.